आणि तेव्हा मी ऑडिशन दिली होती वादळवाटसाठी, समरच्या कॅरेक्टरसाठी.
हं.
त्यातली फार मोठी गंमत मी नेहमीच कदाचित माहिती पण असेल प्रेक्षकांना, मी सांगितली पण आहे. ती भूमिका माझ्याकडे आली, ती गेली आणि ती परत आली होती.
हं. हं. परत आली.
सो ती माझ्या <laughs> नशिबात लिहिलेली होती.
<laughs> नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
<laughs>
झी मराठीवर लवकरच आपल्या भेटीला येणार आहे एक नवी कोरी मालिका जिचं नाव आहे Shubh Shravani आणि या मालिकेच्या निमित्ताने अनेक मातब्बर कलाकार आपल्याला पाहायला मिळणार आहेत रोज टी व्हीवरती आणि त्यातलंच एक नाव म्हणजे अभिनेते Lokesh Gupte. नमस्कार, कसे आहात सर?
नमस्कार, नमस्कार. बोला. मस्त, नेहमीप्रमाणे तसा असतो तसाच आहे मी.
किती थकलात बोलून बोलून?
<laughs> नाही नाही, हे कामच आहे, त्यामुळे काही असं काही होत नाही थकणं वगैरे.
<laughs> येस. आणि मी जसं सुरुवातीला म्हटलं की अनेक कलाकारांची फळी आहे या मालिकेमध्ये आणि त्यातलं एक नाव तुमचं आहे. ज्यावेळेस आम्हाला कळलं की तुम्ही पुन्हा एकदा टेलिव्हिजनवरती येत आहे, तो एक जो दमदार कमबॅक असतो, मला ऐकायचं आहे की त्या कमबॅकसाठी हीच मालिका का निवडली? म्हणजे झीचीच वाट तुम्ही बघत होता हे मगाशी सांगितलं, पण मालिकेमध्ये येण्यासाठी इतका वेळ का घेतला?
नऊ वर्षांनी मी टेलिव्हिजनवरती कमबॅक करतोय, म्हणजे पुन्हा मालिका किंवा छोट्या पडद्यावरती काम करतोय.
हम्म. हम्म.
मधल्या काळामध्ये दिग्दर्शन केलं, लेखन केलं, काम करत होतो. त्याचं कारण असं होतं की वेळ देणं तेवढं शक्य नव्हतं जो मालिकेला दिला गेला पाहिजे तेवढा.
हम्म. हां.
आणि झीशी माझं असोसिएशन खूप जुनं आहे, म्हणजे अनेक वादळवाटपासून आहे आणि अनेक मालिका केल्या झीवरती.
येस. वादळवाटपासून. हम्म.
त्या त्यामुळे शेवटची मालिका पण मी जेव्हा काम बंद केलं आणि दिग्दर्शनाकडे वळलो तेव्हाही मी झीचीच मालिका केलेली होती.
हम्म. हम्म.
सो ह्या मालिकेसाठी जेव्हा विचारणा झाली ना, तेव्हा मला असं झालं की इतके वर्ष आपण वेळ देता येत नव्हता म्हणून थांबलो होतो, पण आता ही मालिका करायला पाहिजे.
हम्म.
याचं कारण मला त्याचा विषय आवडला आणि त्यातलं मुलगी आणि वडील हे जे नातं आहे हे उलगडून कशा पद्धतीने आता प्रेक्षकांसमोर येणार आहे हे मला खूप इंटरेस्टिंग वाटलं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून मी म्हटलं की नाही, ही ती मालिका आणि ही ती व्यक्तिरेखा, म्हटलं आपण आता करायला पाहिजे पुन्हा एकदा.
हां. मला ते काळानुसार ते पात्र निवडण्याची मला वाटतं ती पद्धत पण बदलली. म्हणजे तुम्ही खऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा वडील आहात, वडील मुलीचं ते नातं आम्ही रील्समधून व्हिडिओजमधून बघत असतो आणि आता कॅरेक्टर ते निवडताना सुद्धा तुम्ही ते नातं बघून एक विचार केला.
हो, <laughs> correct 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 एक्झॅक्टली. कारण त्याचा फायदा होतो. म्हणजे मी तुला तेच म्हणलं की मला स्वतःला एक वडील असल्यामुळे मला माहिती आहे, एक मुलगी असल्यामुळे मला ते नातं खूप जवळनं मी ते रोज अनुभवतोय.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्या नात्यातले जे छोटे छोटे गंगोरे असतात ना, छोटे छोटे धागे असतात ना, ते मला माहिती आहे छान.
हम्म.
सो आता अशा प्रकारची भूमिका करायला मिळणार आहे आणि त्यात काहीतरी वेगळं आहे.
हम्म.
म्हणजे जसं मी खऱ्या आयुष्यात आहे तसं मी इथे नसणार आहे हे मला माहिती आहे.
हम्म.
सो इथे काहीतरी वेगळं आहे. सो ते चॅलेंजिंग होतं ॲक्टर म्हणून खरं तर, की काय वेगळ्या पद्धतीने आपल्याला हे करता येणार आहे, तर ओके मग हरकत नाही.
हां. हम्म.
म्हणून ते हे केलं, काय म्हणू आपल्याला, की ही मालिका निवडली.
निवडली. पण दिग्दर्शन करताना ना मला वाटतं ना कोणत्याही कलाकारासाठी ना छोटा पडदा असू दे नाही तर मोठा पडदा असू दे, सतत दिसत राहणं ही पण एक खूप मोठी गोष्ट असते किंवा कालांतराने त्याची सवय सुद्धा होऊन जाते. दिग्दर्शन करताना एक तो अभिनेता म्हणून ते जे सतत जे दिसणं असतं ते किती मिस करत होतात तुम्ही?
मिस डेफिनेटली करत होतो. कारण काय असतं ना, तुम्ही केलेलं काम प्रेक्षकांपर्यंत पोचणं फार महत्त्वाचं असतं.
हो.
म्हणजे मधल्या काळामध्ये मी वेब शोज केले, पण टेलिव्हिजन हे असं एक माध्यम आहे ना, तुम्ही रोज प्रेक्षकांच्या घरात जाता, तुम्ही रोज संध्याकाळी त्या त्या वेळेला त्यांना त्यांना जाऊन भेटता, असं आहे.
हं. हं. हं.
त्यामुळे डेफिनेटली ॲक्टर म्हणून मी ते मिस करत होतो मधल्या काळामध्ये. पण अगेन एक मला त्यातलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय होती की मी मी हे माध्यम सोडून कुठे बाहेर गेलो नव्हतो.
हं.
म्हणजे मी इंडस्ट्रीज सोडून काहीतरी भलतंच करतोय आणि आता पुन्हा येतोय असं नाही, मी इथेच होतो.
हां. हां.
त्यामुळे प्रेक्षकांना माहिती होतं की मी काय करतोय, माझा कुठला सिनेमा येतोय, कुठल्या गोष्टी आहेत.
हं.
पण त्यांचा येणारा जो रिस्पॉन्स होता, त्यांना पुन्हा एकदा टेलिव्हिजनवरती बघायचं होतं, हे जे मेसेजेस येतात, जुन्या जुन्या मालिकांची शीर्षक गीतं कोणी कोणी गाऊन पाठवतं किंवा त्यातले सीन्स काढून पाठवत असं सतत की आम्ही आजही बघतो, त्याच्याविषयी रोज चर्चा करतात.
हां. हं.
असे काही ग्रुपसुद्धा आहेत त्याच्यामध्ये जुन्या मालिकांचे की ज्याच्यावरती आजही चर्चा होते त्या त्या सीन्स काढून आणि त्याच्यावरती सगळ्या गोष्टी.
हां. हं. अच्छा.
सो सो त्या त्या गोष्टी येत होत्या, कानावरती बघत होतो.
हं. हं.
सो ते माहिती होतं की हां अजूनही तसंच आहे प्रेम ते, पण आपण मिस करतोय की आपण प्रेक्षकांना तर छोट्या पडद्यावर भेटत नाही आहोत.
हां.
ते थोडंसं कुठेतरी कलाकार म्हणून एक होतं.
होतंच. पण मालिकेसाठी ज्यावेळेस ना ऑडिशन होते ते एक फार एक ते मोठं असतं आणि एक नाव आपण ज्यावेळेस कमावतो त्यानंतर ती ऑडिशन आणि सगळं बाजूला आणि सरळ आपल्यासाठी ती भूमिका लिहिली जाते. सो ही खूप एक प्रत्येक कलाकारासाठी भारी गोष्ट असते.
हो <clears throat> हो
सो हे तुमच्या बाबतीत सुद्धा घडलं असणार आहे.
हो.
पण आता तुम्ही आत्ता विदाऊट ऑडिशन्स किंवा आता तो स्ट्रगल नाही आहे, पण ज्या वेळेला तुम्ही पहिल्या मालिकेसाठी ऑडिशन दिली होती किंवा फॉर that matter आपण वादळवाटच घेऊया, समर अजिंक्यसाठी ज्यावेळेस ती ऑडिशन दिली गेली होती तेव्हा ती ऑडिशन कशी होती, तेव्हाची ऑडिशनची पद्धत काय होती?
तेव्हाची पद्धत सेम होती खरं तर. आणि तेव्हा मी ऑडिशन दिली होती वादळवाटसाठी, समरच्या कॅरेक्टरसाठी.
हां.
त्यातली फार मोठी गंमत मी नेहमीच कदाचित माहिती पण असेल प्रेक्षकांना, मी सांगितली पण आहे. ती भूमिका माझ्याकडे आली, ती गेली आणि ती परत आली होती.
हं. हं. परत आली.
सो ती माझ्या <laughs> नशिबात लिहिलेली होती.
<chuckles>
<laughs> त्यामुळे तो स्ट्रगल तर आहेच म्हणजे, आणि वाईट वाटतंच आपल्याला जर एखादं काम नाही झालं तर कलाकार म्हणून.
हं. हं. हं.
सो ते कुठेतरी एक आपलं एक वाईट वाटत राहतं मनामध्ये, पण स्ट्रगल आहे. आणि Auditions आत्ताच्या काळामध्ये असं झालं आहे की इतके नवीन नवीन कलाकार यायला लागलेत, सो ती स्पर्धा वाढलेली आहे.
हो. हं.
सो ते करावं लागतं. आता आमच्या बाबतीत असं होतं की इतके वर्ष काम केल्यानंतर माहिती असतं की कुठल्या भूमिकेमध्ये काय का कशा पद्धतीने हे चपखल बसणार आहे, नाही बसणार आहे, काय काम करणार आहे, हे गोष्टी माहीतच.
बरोबर. हं. हं.
पण नवीन कलाकारांच्या बाबतीमध्ये ते होत नाही तसं.
हं.
जोपर्यंत तुम्ही दिसत नाही, जोपर्यंत तुमचं काम दिसत नाही, तोपर्यंत सिद्ध करावं लागतं.
हं. सिद्ध करावं लागतं स्वतःला.
आणि सो ते आहे. पण स्ट्रगल हा आहे प्रत्येकालाच आहे, जो आमच्या त्या काळामध्ये आम्ही पण केलेला आहे.
हं. खरं आहे. आणि असं बरेचदा म्हटलंही जातं ना, की बिना स्ट्रगल एखादं काम येतं तर ते टिकवणं पण तेवढंच कठीण असतं.
हो हो.
म्हणजे थोडक्यात अगदी स्पष्ट म्हणा तर ते आयतं जर का आलं तर ते टिकवणंही तितकं कठीण.
त्याची किंमत राहत नाही, असं आहे ते.
हं.
आयतं मिळायची किंमत राहत नाही.
किंमत नाही राहत.
तुम्हाला ते काम मिळवण्यासाठी जे तास, जो तुम्ही वेळ तुमचा जी मेहनत दिलेली असते ना, घात केलेली असते, त्याची किंमत मग नंतर हळूहळू कळायला लागते.
हं. हं. खरं आहे.
ते असं आहे ते.
तुम्ही इतकी वर्ष इंडस्ट्रीमध्ये काम करताय, म्हणजे अभिनेता म्हणूनही आणि दिग्दर्शक म्हणूनही. एखादा कलाकार जेव्हा काम करतो नवीन असतानाही आणि रुळल्यानंतरही ज्या कलाकारांबरोबर काम करतो त्यांच्याकडून काही ना काही शिकायला मिळतं किंवा त्यांच्याकडून एक छान जडणघडण होते, संस्कार होतात त्यांच्याकडून अभिनयाचे, विचारांचे म्हणा. आत्ता ह्या स्टेजला अशा कोणत्या तीन व्यक्तींचा उल्लेख करायला तुम्हाला आवडेल की तुम्हाला असं वाटतं की त्यांच्यामुळे तुमच्यावर विचारांचे खूप छान संस्कार झाले किंवा अभिनयात तुम्ही अजून घडत गेलात?
सगळ्यात आधी मी नाव घेईन विनय आपटे सरांचं, की ज्यांच्यामुळे मी या क्षेत्रामध्ये स्थिरावलो, मी खूप शिकलो. मी त्यांच्याकडनं दिग्दर्शन शिकलो, म्हणजे असिस्टंट होतो त्यांना मी काम करायचो किंवा एडिट शिकलो.
हं.
दुसरं नाव वंदना गुप्ते,
हं.
जिच्याबरोबर आणि गिरीश ओक यांच्याबरोबर मी पहिलं माझं नाटक केलं, ज्यांनी मला व्यावसायिक नाटक स्टेजवर ज्यांचे मॅक्सिमम मी प्रयोग केले.
हं.
सो त्यांच्याकडनं नकळत खूप गोष्टी शिकत गेलो. कधी कधी त्यांनी समोरनं काही गोष्टी शिकवल्या की नाही हे अशा पद्धतीने करणं, कारण त्या त्या वयामध्ये त्या गोष्टी करणं फार महत्त्वाचं असतं. आणि ॲक्च्युली आणि तिसरं नाव अशोक सराफ. मी ते स्कूल वेगळं आहे, ते ग्रेट आहेत ते, कारण का आहेत तर ते आत्ता काम केल्यामुळे गोष्टीकडे मला आजही आत्ताही त्यांच्याकडे मी काम जेव्हा मी एकत्र केलं, आजही मी एक गोष्ट शिकलो त्यांच्याकडनं की जी वेळेची किंमत असते ना, ॲक्टर पंक्च्युअलिटी, ती कमाल आहे.
हं. हं. हं.
सो अशा खूप छोट्या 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 गोष्टी ह्या सगळ्या कलाकारांकडनं, या तीन नावं तू आता घेतलीस सांगितलीस म्हणून, पण अदरवाईजसुद्धा असे खूप मंडळी आहेत की ज्यांची नावं मला आता इथे घेता येत नाहीत, पण त्यांच्याकडनं खूप गोष्टी शिकत गेलो.
हं.
पण ह्या ह्या तिघांकडनं तर डेफिनेटली मी खूप गोष्टी घेतल्या. आणि विनय सर असो, वंदना मावशी असू दे, डॉक्टर गिरीश ओक म्हणा, यांनी खूप खूप शिकवलं आहे त्या काळामध्ये. कारण तो जो सुरुवातीचा काळ असतो ना, त्या काळात ते चांगले संस्कार होणं, चांगल्या गोष्टी शिकणं फार महत्त्वाचं असतं.
हं.
मग त्यांनी पूर्णपणे तुमच्या पुढच्या सगळ्या करिअरमध्ये त्याचा तुम्हाला फायदा होत राहतो त्या गोष्टीचा.
हं. खरं आहे.
सो येस, ह्या यांचा खूप मोठा वाटा आहे असं म्हणेन मी.
क्या बात है! आणि मला वाटतं जसा हा फायदा तुम्हाला झाला, आज तुम्हालाही अनेक जण विचारत असतील किंवा तुमच्याकडून काही ना काही शिकत असतील.
हो. <laughs> येस.
मला वाटतं त्यांना सुद्धा ह्या गोष्टींचा खूप फायदाच आहे की तुमच्या बोलण्यातून किंवा फक्त एक ऑब्झर्व करून, जसं आता सेटवरती सुद्धा अनेक नवीन नवीन असं नाही म्हणता पण तरुण कलाकार आहेत, म्हणजे त्यामध्ये तुम्ही सिनियर आहात आता, सो त्या आणि सगळे तरुण कलाकार आहेत, तर त्यांनाही तुमच्याकडून खूप काही शिकता येईल.
हो हो हो. हम्म, हो. नाही, आणि बेज की काय होतं ना, काम मला माझा एक तत्व असं आहे ना की तुम्ही ज्या ज्याच्यासाठी म्हणून इथे आलेला आहात ना, ते काम उत्तम होणं गरजेचं आहे.
आणि हं. हं.
मग ते कसं करायचं हे तुमच्या हातात आहे.
हं.
सो मी प्रयत्न करत असतो त्यांच्याशी बोलणं, हे करून सीनविषयी गप्पा असेल, इतर गप्पा असेल, की जेणेकरून रिलॅक्स होतील, काम चांगलं होईल, वातावरण चांगलं राहील आणि आपण ज्याच्यासाठी आलोय ते उत्तम होऊन ते प्रेक्षकांपर्यंत छान पोहोचेल आणि प्रेक्षकांना ते आवडेल.
हं. हां. हं. हं. क्या बात है!
<laughs>
आणि मालिकेतलं तुमचं जे कॅरेक्टर आहे त्याप्रमाणे खऱ्या आयुष्यात आम्हाला माहितीच आहे की सया सयामी झालं बघा माझ्या डोक्यामध्ये, माझ्या तोंडी शुभवीच्या ऐवजी सयामीच इतके वेळ आता कॅरेक्टरची इतकी सवय झालेली.
<laughs> शुभावी. I know, I know, I know, I know.
तर अ, शुभावी आम्हाला माहिती आहे, आम्ही तुमचे व्हिडिओज पाहतच असतो आणि ती सुद्धा शिकते आहे आम्हाला माहिती आहे. तर आता तिला मुलीला काय सल्ले असतात तुमचे शिकण्यासाठी?
नाही, मी अ, शिकण्या मी अ, तिला तिचं काय झालंय, मग आम्ही आम्ही दोघंही पालक म्हणून आम्ही तिला म्हटलं की तुला जे आवडतंय, तुला जे योग्य वाटतंय, तुला ज्याच्यात इंटरेस्ट आहे ते शिक.
हां. हं. हं.
आम्हाला वाटते तू इंजिनियर व्हावं, आम्हाला वाटतं तू डॉक्टर व्हावं म्हणून तू हे करू नकोस, किंवा आम्हाला वाटतं तू ॲक्टर व्हावं म्हणून तू करू नकोस.
हं. हं.
तुला आवडतंय, हो. तुला करायचंय, हो, मग ह्या गोष्टी आहेत, मग ह्या गोष्टींची मेहनत तुला घ्यावी लागेल.
हं. हं. हं.
हे तिला सांगितलं, तिला ते पटलं, तिने त्या गोष्टी केल्या. सो ती आता ॲक्टर म्हणून ती काम करायला लागली, पण ती आत्ता शिकते आहे, बी ए करते आहे ती इन फिल्म, टेलिव्हिजन आणि न्यू मीडिया प्रोडक्शनमध्ये.
हं. अरे वाह!
सो ती म्हटली की मला हे शिकायचं आहे.
हं.
म्हटलं ओके, म्हणजे तुला जर का ह्या क्षेत्रात काम करायचं तर मग ह्याची माहिती असणं गरजेचं आहे.
हं. बरोबर.
सो ती ते करते, ती आवडीने करते. त्यामुळे आम्ही कधीही कुठल्याही प्रकारचं प्रेशर तिच्यावर कधीच टाकलं नाही.
हं.
तुला जे योग्य वाटते, तुला जे आवडते ते तू कर, हे नेहमी आम्ही करत आलो सपोर्ट.
हं.
हा.
क्या बात है! आणि या मालिकेतला आणखी एक छान योगायोग म्हणजे तुमच्याकडे सुद्धा एक छान गोड अ, कुत्रा आहे आणि सेटवरती सुद्धा एक कुत्रा आहे.
<laughs> हो, अरे बापरे बापरे बापरे.
ही फारच छान गोष्ट आहे.
हा.
ती कमी तुम्हाला इथे जाणवत नसेल त्याच्यामुळे.
ते काय म्हणून, <laughs> हो. नाही, ते काय ना, ते असं एक जे म्हणजे रात्री गेल्यानंतर पॅकअप नंतर जेव्हा घरी जातो ना, अरे ते काय असतं, ते फार वेगळं आहे ते.
हं. ती वाट बघणं असतं.
आम्ही ते त्या डोळ्यात ना दिसतं माहिती आहे का, ते निखळ प्रेम त्याला म्हणतो आपण ना, ते फार वेगळं आहे ते.
हं. खरंच.
त्यामुळे दिवसभर काही ना काहीतरी आठवणीत असते, त्याचं हे होत असतं.
हं.
आणि इथे असल्यामुळे थोडंसं ते ना खेळणं, because आवड आहे ती आणि माहिती आहे किंवा छान वाटतं असं त्यांच्याबरोबर तो वेळ घालवणं, स्ट्रेस बस्टर आपण त्याला म्हणतो.
हं. हं. हां.
पण मजा येते मग इथे असल्यामुळे थोडंसं. तो रात्री त्रास देतो, पण घरी गेल्यानंतर मग इथले वास आले की असं होतं प्रॉब्लेम.
<chuckles> पॉझेसिव्ह असतात खूप.
<laughs> खूपच.
येस, फार छान वाटलं सर गप्पा मारून आणि मी मालिकेविषयी मुद्दाम तुम्हाला फार आत्ता काही विचारलं नाही, कारण एकतर खूप वेळ झाला सर बोलतायत मालिकेविषयी आणि मला वाटतं आत्ताच मालिकेची झलक आपण आता प्रोमो झालेले आहेत, तर त्यामुळे आता तो पिक्चर अभी बाकी आहे जे म्हणतात, आता मालिका सुरू होईल त्यावेळेस मला वाटतं माझ्याकडे विचारायला खूप काही असेल आणि तुमच्याकडे सांगायला खूप काही असेल.
Thank you. <laughs> हो हो. येस येस, भेटत राहूया. हम्म, सांगायलाही खूप काही असेल.
Yes, त्यामुळे खूप छान वाटलं आणि भेटत राहूयात मालिकेच्या निमित्ताने आणि तुम्हाला इतर सगळ्या प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा.
Correct correct correct. Thank you, thank you so much, thank you so much.
Thank you, thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.